अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास दिल्यास आता त्यांच्या पालकांवर गुन्हा दाखल करत कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती मूर्तिजापूरमधील वरिष्ठ पोलीस अधिकारी भाऊराव घुगे यांनी दिली आहे. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्याचा परवाना मिळत नसला तरी त्यांच्याकडून वाहन चालवण्याचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलंय. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्याचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिलं जात नाही, त्यांना वाहतुकीचे नियमही माहीत नसतात, तरी देखील पालकांकडून त्यांना वाहन चालवण्यास दिलं जातं. मात्र अशा या अल्पवयीन वाहन चालकांमुळे अपघात होऊन रस्त्यावर चालणाऱ्या निरपराध लोकांसह इतर वाहनधारक आणि स्वतः अल्पवयीन वाहन चालकांची जीवितहानी तसेच मोठी दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच अल्पवयीन वाहन चालकांना वाहन चालवण्यास दिल्यावर पुणे नागपूर येथील घटना या सर्वांनाच माहीत आहे. विनापरवाना अल्पवयीन वाहन चालकांमुळे त्यांच्यासह रस्त्यावरील इतरांचे जीव देखील धोक्यात येऊ शकतात. त्यामुळेच आता मूर्तिजापूर शहर वाहतूक पोलीस शाखेने कंबर कसली असून अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास दिल्यास आता त्यांच्या पालकांवर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी भाऊराव घुगे यांनी सांगितलंय. मूर्तिजापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेसह अकोला जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत अठरा वर्षाखालील अल्पवयीन वाहन चालवणारे वाहन चालक, मालक आणि पालक यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेत अकोला शहरातील खदान आणि सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या परिसरात दोन अल्पवयीन वाहन चालक आढळून आले. त्यामुळे त्यांच्या दोन पालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तर हे गुन्हे न्यायालयात दाखल करण्यात येणार असून या गुन्ह्यात तीन वर्षापर्यंत शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये दंड व अल्पवयीन मुलांना वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत वाहन चालवण्याचा परवाना मिळणार नाही अशा शिक्षेची कायद्यात तरतूद आहे, असं भाऊराव घुगे यांनी सांगितलं.
मी भाऊराव पुंडलिकराव उगे, ठाणेदार पोलीस स्टेशन, मूर्तिजापूर शहर. मूर्तिजापूर शहरातील नागरिकांना आवाहन करतो की आपल्या शहरात कोणी तोंडाला बांधून जर कोणी संशय दिसल्यास तर पोलीस स्टेशनला माहिती द्या. आपण स्वतः काढा, जर ऐकत नसेल तर पोलीस स्टेशनला माहिती द्या, आम्ही त्यासाठी मदत करू. आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी एक मोहीम आखलेली आहे की अठरा वर्षाच्या खालील मुलावर कारवाई करण्यात येत आहे एम व्ही ॲक्ट अन्वये. त्याचबरोबर सर्व पालकांना मी विनंती करतो की कोणी अठरा वर्षाच्या खालील मुला मुलींना गाडी चालवायला देऊ नका. दिल्यास पाल्यावर तर कारवाई करण्यात येईल, परंतु त्याचबरोबर गाडी ज्या पालकांनी दिली त्या पालकावर सुद्धा गुन्हा दाख नोंद करण्यात येईल. पूर्ण मूर्तिजापूर शहरातील नागरिक या गोष्टीची नोंद घेतील.
प्रतिनिधी Sumit Sonawane, news today twenty four, Murtijapur, Akola.